मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी सविस्तर वृत्त सादर. एक स्वाक्षरी मोहीम विवाह सोहळा पाहावयास मिळाला. राजापूर येथे विवाहात महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी स्वाक्षरी मोहीम राबविली गेली. त्यानिमित्ताने वरवधू व वऱ्हाडी यांनी सही अभियानात सहभाग घेतला. सविस्तर बातमी अशी की राजापूर जिल्हा दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी दारक सुबोध मधुकर जाधव शेजवळकर व दारिका अस्मिता नारायण जाधव हसोळकर यांच्या मंगल परिणयाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर स्वाक्षरी मोहीम नवविवाहित वधू वरांच्या हस्ते सुरुवात करत राबविण्यात आली. प्रमुख मागणी अशी की बोधगया महाविहार कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करावा आणि बोधगया येथील महाबोधी महाविहाराचे नियंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांना सोबत घेऊन बौद्धाच्या ताब्यात द्यावे. याप्रसंगी यावेळी नऊ दाम्पत्यांनी स्वाक्षरी करून या आंदोलनात आपला सहभाग नोंदवला. या मोहिमेत राजापूर तालुका बौद्धजन संघ शेजवली आणि हसोळ भावकी तसेच उपस्थितांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.